साक्री शिर्डी मार्गावर सटाण्याजवळ एसटी बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघातात दुचाकीवरील तिन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य करून घटनेचा पंचनामा केला. सटाण्याजवळ साक्री शिर्डी मार्गावर एसटी बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीवरील तिन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. एसटी बस नंदुरबार येथून वसईकडे जात असताना हा अपघात झाला असून प्राथमिक माहितीनुसार दुचाकी अतिवेगात होती, त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि दुचाकी थेट समोरून येणाऱ्या एसटी बसवर जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की दुचाकी एसटीच्या समोरील भागात जाऊन अडकली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून मृतांच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. धडकेनंतर दुचाकीवरील तिघेही बसच्या पुढच्या चाकाजवळ जोरदार आदळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकी एसटी बसच्या मशीनमध्ये अडकून पडली होती. अपघाताची तीव्रता इतकी होती की तिघांनाही वाचवण्याची संधी मिळाली नाही. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून महामार्गावरील वाहतुकीवर काही काळ परिणाम झाला. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.